हिंगणा साईडला नागपूर.
छान असं तोरण, म्हणजे हे दाराला लावायला, फक्त हे कलर मध्ये ते व्हाईट कलरचे मोती, तर खूप छान आहेत डेकोरेशनसाठी छान. नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस आहे. गणपतीच्या डेकोरेशनची काही तयारी करायची आणि ते आता आम्हाला काही साहित्य मार्केटमधून घेऊन यायचंय आणि हे येत आहेत सोबत सुट्टी असल्यामुळं. चला तर आम्ही तुम्हाला मार्केट दाखवतो आणि तिथल्या वस्तूही. चला.
तर मित्रांनो, आता आपण मस्तपैकी नाही का इतवारीला जाणार आहोत. तुम्हाला मगाशी सांगितलंच आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आता आपण आपल्या घराच्या जवळचंच जे मेट्रो स्टेशन आहे, institute of engineering college metro station आहे, तिथे आपण पोहोचलो आहोत. नागपूरच्या मेट्रोमध्ये आज आपण सफर करणार आहोत. तर चला मग, हे बघा एलिव्हेटर मस्तपैकी नाही का एलिव्हेटरवरून आता आपण. आणि श्रावणी खूप घाबरलेली होती. आणि याच्या आधी हिनं मेट्रोचा सफर केलेला आहे नागपूरचा,
एक वेळा, मी दोन वेळा,
आणि मी पहिल्यांदाच नागपूर मेट्रोमध्ये आता जात आहे,
म्हणून मी घेऊन जाणार यांना.
हा, thank you. चल ना मग.
हो, मी हे बॅग कमी तुझा. जा.
आली आली आली. आता कुठे जायचंय? हे बघा, ह्या दोघी जणी नाही का इतक्या घाबर इतक्या घाबरट्या आहेत ह्या. या एलिव्हेटरवरती वरून यायला नाही का एवढ्या घाबरत होत्या. तिकीट आपण काढलेलं आहे. तिकीट किती रुपयाचं मिळालं आपल्याला? बत्तीस रुपयाचं तिकीट आपल्या तिघा जणांचे झालेलं आहे आपल्या. आणि आपल्याला कुठे जायचं, कुठल्या स्टेशनला जायचं आहे? चितारोली, चितारोली स्क्वेअरला आपल्याला जायचं आहे, जे आपलं कुठं इतवारीमध्येच येतोय. आणि इकडून बघा आता मेट्रो येत आहे. आता तुम्हाला दाखवतो, मेट्रो येऊन राहिली आहे. आपल्या ब्लॉगमध्ये आता तुम्हाला दिसेल इकडनं मेट्रो. हे बघा आली ही, हे बघा ही इकडनं आलेली आहे. ही हिंगण्याकडे चालली आता मित्रांनो इकडून नाही का, हिंगणा साईडला नागपूरची महामेट्रो.
तर मित्र हो, आपण नाही का मेट्रो स्टेशनमधून आता बाहेर पडलो आहेत आणि या चौकातून आता आपण जस्ट राईट साईडला आपण आता इतवारीचं जे मेन मार्केट आहे त्या मेन मार्केटकडे आपण जातोय. आणि या चौकातून मित्रांनो वेगवेगळे असे तीन ते चार रस्ते या ठिकाणाहून जात आहेत आणि हे प्रत्येक वेगवेगळ्या मार्केटमध्ये आपल्याला घेऊन जात आहेत रस्ते नाही का. आता आपल्याला गणपतीच्या सजावटीचं सामान घ्यायचं होतं तर आपण आता या मार्केटमध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता खूप सारी दुकानं आहेत, खूप सारी व्हरायटी आहे गणपतीच्या सजावटीचं जी सामान आहेत. आणि त्याचबरोबर महिलांसाठी लागणारे जी काही ज्वेलरी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं पण खूप सारी दुकानं आहेत. आणि हे दुकान पाहताना बायको काय आता शांत बसणार नव्हती, ती पण आता तिच्या शॉपिंगला सुरू झालेली आहे. आणि तिच्या मदतीला श्राऊ होती. श्राऊ तर तिला सांगतच होती, मम्मी हे तुला चांगले दिसते, मम्मी ते चांगले दिसेल, मम्मी मला पण काहीतरी घे, असं दोघींचं खूप सारं चालू होतं. आणि बराच वेळ आता ह्या या ठिकाणी खरेदी करणार होत्या मित्रांनो. आणि त्यांची खरेदी झाल्यानंतर मग आता आपण पुढे निघालो मित्रांनो. गर्दी एवढी मोठ्या प्रमाणात होती या ठिकाणी नाही का, तर गाड्यांचा आणि याचा हॉर्नचा खूप सारा आवाज होता, त्यामुळे आता आपण व्हॉइस ओव्हर करतोय आपल्या व्हिडिओला. आम्ही कसं तरी नाही का एक दोन दुकानामध्ये मस्तपैकी घुसलो मध्ये दुकानात आणि जे आपल्याला सामान घ्यायचं होतं गणपतीच्या सजावटीचं ते आपण पटापट सामान घेतलं. आणि पुढचं आपण आता बघत बघत मार्केटमध्ये आपण निघत आहेत समोर नाही का.
तर मित्र हो, आता आपण नाही का इतवारीच्या मार्केटमध्ये फिरून आलो आहे आणि गणपतीच्या डेकोरेशनचं जे आपल्याला सामान घ्यायचं होतं ते आपण सामान घेतलेलं आहे. पण जास्त असं खूप जास्त काही घेतलं नाही, थोडं बहुत सामान घेतलेलं आहे. आणि श्रावणी काय घेतलं आहे, श्रावसाठी आपण बासुरी घेतली आहे, बासुरी घेतलेली आहे. आणि हिच्यासाठी पण काही आपण साहित्य घरी गेल्यावरती सांगेल तुम्हा सर्वांना. तर आता इथे गाडीची वेट पाहतोय आम्ही मेट्रोची. Metro इकडे येईल आता थोड्या वेळात आणि मग आम्ही मेट्रोमध्ये बसून आता जाणार आहोत. चला.
तर मंडळी आम्ही जाऊन आलोय आता, म्हणजे सहा वाजता आलोय आम्ही जाऊन, एक घंटा झालं. आम्ही सगळे फ्रेश वगैरे झालेत, खूप थकलेत सगळेजण, कारण की जवळपास तीन घंटे आम्ही चालतच होतो, फिरतच होतो. मार्केट खूप मोठं आहे, तर आम्ही तीन तास तर फिरलोच. मग आल्यानंतर सगळे फ्रे फ्रेश वगैरे झालेत, चहा वगैरे घेतलाय आणि मग म्हणलं तुम्हाला दाखवते की काय काय खरेदी केली आहे, तुम्हालाही त्याची उत्सुकता असेल. तर बघा, ही श्रावला बासरी घेतली आहे तिथं, कारण की तिचं होतं की काहीतरी घे, म्हणजे तू तुला घेतलं तर मला पण काहीतरी पाहिजे, हे मुलांचं असतंच. तर हे बघा, तिला खूप छान बासरी घेतली आणि ती वाजवत पण होती, घरी आल्यापासून ती कंटिन्यू वाजवत होती. तर हे बघा, तिला बासरी घेतली आणि मी दाखवते काय काय घेतले ते. हे बघा, हे छान असं तोरण, म्हणजे हे दाराला लावायला, पुन्हा आता गणपतीतलं डेकोरेशनसाठी सुद्धा. तर हे खूप छान आणि ऐंशी रुपयाला दोन, चाळीस रुपयाला एक अशी याची प्राइस आहे. आणि खूप इतक्या व्हरायटी होत्या तिथं, खूप जास्त, म्हणजे आपण कन्फ्यूज होऊ की कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही, एवढ्या साऱ्या व्हरायटी. तर त्यातून आम्ही हे एक घेतलेलं आहे तोरण दाराला लावायला आणि अजून एक घेतलंय. तर हे बघा हे, आणि याची पण प्राइस सेम आहे, ऐंशी रुपयाला दोन. तर हे बघा, फक्त हे कलरमध्ये ते व्हाईट कलरचे मोती आहेत. तर हे असे आणि ज्या माळा आहेत तर हे बघा, तर हे पाच पीस आहेत, एकशे वीस रुपयाला पाच पीस अशा प्राइसमध्ये ह्या मिळाल्यात. तर खूप छान आहेत, डेकोरेशनसाठीच आणल्यात, या पण खूप छान आहेत. आणि ही तर झाली डेकोरेशनची तयारी. मग कुठं बाहेर गेलो की आपण लेडीज काही ना काही घेतच असतो आणि आज तर स्पेशली ते होते सोबत, त्यामुळं तर मग तर घ्यायलाच पाहिजे. तर हे बघा, मी तिथं हे घेतले झुमके, दिसतायत का? तर हे बघा खूप सुंदर आहेत, साडी वेअर केल्यानंतर खूपच छान दिसतात. तर हे, हे असे झुमके घेतलेत मी. आणि जास्त काय नाही, एक क्लच एक घेतलाय, स्टोन मध्ये आहे आणि मोत्याची ज्वेलरी. मला असं वाटते की ही ज्वेलरी तर प्रत्येकाकडे कंपल्सरीच असेल, पण मी काही एवढे दिवस घेतली नव्हती. पण म्हटलं आज जर गेले मार्केटमध्ये, तिथं खूप साऱ्या व्हरायटीज होत्या, तर मला हे आवडलं, तर मी हे घेतलंय. हे बघा अशी आहे, म्हणजे मोराची डिझाईन आहे यावर आणि इयरिंग सुद्धा आहेत यावर. तर हे बघा, ह्या असं छान असा मोत्याचा हार घेतलाय. तर अशी आहे माझी आजची आमची खरेदी. खूप वेळ फिरलो फिरलो आणि एवढी खरेदी केली, छान नाश्ता वगैरे केला तिथं आणि मग आलो आणि पायी चालून चालूनच आज सगळे खूप दमलेत. आणि उद्या आहे सत्यनारायण, उद्या सुट्टी पण आहे आणि उद्या मी करणार आहे सत्यनारायणची पूजा, तर तुम्हाला तोही ब्लॉग पाहायला मिळेलच. तर चला तर मग हा ब्लॉग आता इथंच मी संपवते. तर मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.